महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र राज्य घरकामगार व बांधकाम मजूर असंघटित कामगार यांच्या वतीने मी डॉक्टर कराड हे राष्ट्रीय उपाध्यक्ष यांना मी पाच जुलै वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील त्यांच्या कार्याला आम्ही खूप मोठे योगदान असल्यामुळे या ठिकाणी कामगार वर्गाचे जे प्रश्न आहे, असंघटित वर्गाचे प्रश्न आहे, कंत्राटी कामगारांचे प्रश्न आहे, याच्यावर डॉक्टर कराडांची जास्तीत जास्त नेतृत्व करून त्यांनी कामगार वर्गाला न्याय दिलेला आहे, परमनंट कामगारांना न्याय दिलेला आहे, असंघटित कामगारांना न्याय दिला आहे आणि सर्व या कार्याबद्दल आम्ही डॉक्टर कराडांचं अभिनंदन करतो, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि शुभेच्छेमधून जे असंघटित कामगारांना किट्स वाटप आहे, भांडी वाटप आहे, पेट्या वाटप आहे आणि त्यांना जे काही त्यांच्या मुलांना शाळेचे शिष्यवृत्तीचे वाटप आहे ते जास्तीच प्रमाणात मिळून गेलेले आहे आणि त्यांना न्याय मिळत आहे. तर आम्ही ह्या सर्व कार्याबद्दल डॉक्टर कराडांना भावी आमदार म्हणून आम्ही शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यामध्ये त्यांचं जास्ती योगदान झाल्यामुळे त्यांना चांगल्या त्यांच्या कामाची पावती म्हणून सर्व कामगार वर्ग भावी आमदार किंवा आमदार म्हणून त्यांना निवडून देतील अशी आम्ही आशा बाळगतो आणि या ठिकाणी कामगार वर्गाला सर्व कामगार वर्गाचं नेतृत्व करणारे डॉक्टर कराड यांना शुभेच्छा देतो. शिष्यवृत्तीच्या काही शिष्यवृत्तीच्या माध्यमातून काही मुलींच्या लग्नासाठी तर त्यांच्या कुटुंबाला एकावन्न हजार रुपये आपण निधी दिला. त्याच्यानंतर डॉक्टर्स इंजिनियर होणाऱ्या लोकांना एक एक लाख रुपयाचा निधी दिला देण्यात आला. घर कामगार महिलांना दहा हजार रुपये आपण निधी देण्यात आला. तर हे सर्व काही आपण ह्या सर्व संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर कराड यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त काम करू शकलो की त्यांचे त्यांच्या कार्याचा फार मोठा आम्हाला अभिमान आहे आणि ह्या कार्यातून आपल्याला हे सगळं योगदान मिळू शकतंय म्हणून कामगार वर्गाचं आपण सर्व नेतृत्व करणारे डॉक्टर कराड यांना आम्ही जास्तीत जास्त शुभेच्छा देतो.
हे सर्व काम केलेले कामगार आहेत की त्या ज्यांना बेनिफिट मिळालेले आहे, ज्यांना सगळ्यांना ह्या कामातून त्यांना सगळा अनुभव आलेला आहे की आपण संघटनेचं कार्य कसं आहे आणि त्यांना मिळालेले योगदान आहे, ह्या लोकांना जे काही फायदे मिळाले याच्यातून सर्व हे लोक डॉक्टर कराड यांच्या पाठीशी राहतील अशी आम्हाला सर्वांना याबद्दल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.